kurukshetraवर हस्तिनापूरच्या कुरुवंशाच्या राजसिंहासनासाठी लढणारे pandav कुरुवंशाचे होते काय? आणि याचसाठी लढणारे kaurav तरी कुरुवंशाचे होते काय? kaurav हे dhritarashtraचे पुत्र म्हणून ते kaurav, दुर्योधन, दुःशासन इत्यादी. हे फार तर व्यासांचे वंशज म्हणता येईल. आणि pandu, panduचं काय? pandu हा सुद्धा व्यासांचाच पुत्र, पण panduचे pandav हे panduचे तरी पुत्र होते काय? आणि ते व्यासांचे वंशज ठरू शकतात काय? आणि व्यास हे कुठल्याही तर्काच्या आधारे कुरु वंशाचे ठरतात काय? या सगळ्याच प्रश्नांची उत्तरं तात्पुरती तरी अधांतरी, आणि या प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न करणारी ही katha mahabharat katha शांतनूपासून परीक्षित, जन्मेजय यांच्यापर्यंतची ही katha, कुरुवंश आणि हस्तिनापूरचं राज्य याबद्दलची ही katha. तर पुरुरवा, त्यानंतर भरत, dushyant, ययाती, नहुष या मालिकेमध्ये कुरुवंशाचा असा जो शेवटचा राजा तो तर शांतनू ठरतो. आणि शांतनूनंतर शांतनूजवळच कुरुवंश खंडित होतो. आजपर्यंत तो अखंडित होता, पण तो शांतनूजवळ खंडित होतो. आणि तिथून पुढं अर्थात शांतनू आणि satyavati यांचे दोन पुत्र चित्रांगद आणि विचित्रवीर्य काही अल्पकाळ कुरुवंशाच्या हस्तिनापूरच्या राजगादीवर थोड्या अल्पकाळासाठी येतात, त्याचे वारस म्हणून उरतात. पण ते निपुत्रिक असतानाच त्यांचा मृत्यू होतो. आणि तिथून पुढं कुरुवंशाच्या हस्तिनापूरच्या राजसिंहासनावर कुरुवंशाचं असं कुणीच राजा म्हणून अभिषिक्त होत नाही. bhisma आहेत, bhisma उरतात. bhisma हे शांतनू आणि गंगा यांचे पुत्र. त्यांचं मूळचं नाव देवव्रत, देवव्रत, युवराज देवव्रत. पण शांतनू आणि satyavati यांच्या विवाहाची अट पूर्ण करण्यासाठी देवव्रतानंच सत्यवतीच्या मागणीप्रमाणे आपलं राज्यावरचा अधिकार सोडून दिलेला होता आणि त्यानंतर सत्यवतीच्या आग्रहाखातर आजन्म अविवाहित आणि ब्रह्मचारी सुद्धा राहण्याची भीष्म प्रतिज्ञा केलेली होती. त्यामुळं विचित्रवीर्य आणि चित्रांगद यांच्या मृत्यूनंतर भीष्मांचा प्रश्नच राहिला नाही. भीष्म जरी कुरुवंशाचे शेवटचे प्रतिनिधी असले तरी ते राजसिंहासनावर बसू शकत नव्हते, आणखी त्यांना अपत्यप्राप्ती होऊ शकत नव्हती. त्यामुळं आता राजसिंहासनावर बसण्यासाठी वारस म्हणून कुणाची नियुक्ती करायची? आता या प्रश्नाचा यावर तोडगा म्हणून नियोग प्रथेचा अवलंब केला जातो. आता या नियोग प्रथेमध्ये, नियोग विधीमध्ये जर पती असमर्थ असेल पुत्रप्राप्ती करून देण्यासाठी पत्नीला असमर्थ असेल आणि किंवा तो मरणच पावलेला असेल तर घरातील ज्येष्ठांच्या संमतीनं आणि पती जर असेल तर पतीच्या संमतीनं पत्नी वंशवृद्धीसाठी अपत्यप्राप्ती करू शकते. अर्थात ही अपत्यप्राप्ती करून घेण्यासाठी कुणीतरी प्रतिष्ठित ज्ञानी, ऋषीमुनी, ब्राह्मण अशी व्यक्ती असावी ही अपेक्षा आणि या नियोगविधीला मान्यता होती. पण नियोगाच्या माध्यमातून झालेली ही अपत्यप्राप्ती जरी समाजमान्य असली, धर्ममान्य असली आणि राजमान्यही असली तरी कुठल्याही तर्कशास्त्राप्रमाणे या प्रथेप्रमाणे ज्या अपत्याचा जन्म होतो तो रक्ताच्या नात्यानं त्या वंशाचा प्रतिनिधी ठरत नाही. कुठलंही तर्कशास्त्र वापरलं तरी तो रक्ताच्या नात्यामध्ये बांधला जाऊ शकत नाही. आता satyavati भीष्मांचा पर्याय नाही म्हटल्यानंतर satyavati हस्तिनापूरच्या राजगादीवर बसण्यासाठी वारस म्हणून नियोग प्रथेचा भीष्मांच्याच सल्ल्यावरून आणि सत्यवतीच्या स्वतःच्या मान्यतेनुसार विचित्रवीर्याच्या पत्नीना नियोगाच्या प्रथेप्रमाणे अपत्यप्राप्ती करून देण्याचं ठरवतात आणि यासाठी satyavati च श्री व्यास महर्षींचं नाव सुचवतात. आता हे व्यास महर्षी कोण? तर व्यास महर्षी हे satyavati आणि पाराशर ऋषी यांचे पुत्र. पाराशर ऋषीकडून satyavati ला तिचा शांतनुशी विवाह होण्यापूर्वी तिनं ज्यांना जन्म दिला पाराशर ऋषींचं अपत्य म्हणून, ते व्यास महर्षी. त्या व्यास महर्षींना नियोगविधीसाठी बोलावण्याचं ठरतं आणि या नियोगविधीचा अवलंब करूनच व्यास महर्षींच्याकडून dhritarashtra हे अंबिका पुत्र, अंबिकेकडून विचित्रवीर्याची एक पत्नी अंबिका हिला dhritarashtra जन्माला येतो आणि अंबालिकेपासून pandu चा जन्म होतो. हे व्यासांचे पुत्र, ते कुरुकुलातील आहेत का? या प्रश्नाचं उत्तर सोपं आहे. पाराशर ऋषी कुरुकुलातील होते का? ते भरतवंशीय होते का? भरतकुलातील आहेत का? ते पुरुरव्याच्या कुरुकुलापासून चालत आलेल्या परंपरेतील पाराशर ऋषी आहेत का? कुठल्याही तर्कशास्त्राप्रमाणे पाराशर ऋषींना कुरुकुलाचे वंशज म्हणता येणार नाही आणि तेच तर्कशास्त्र वापरून व्यास महर्षी कुरुकुलाचे वंशज ठरत नाही. आणि मग तेच तर्कशास्त्र पुढं वापरलं तर dhritarashtra काय आणि pandu काय हे सुद्धा कुरुकुलाचे नव्हे. फार तर व्यासांचे वंशज म्हणून धृतराष्ट्राचे पुत्र kaurav, दुर्योधन, दुःशासन इत्यादी 100 हे kaurav आहेत, पण ते कुरुकुलाचे ठरत नाही. आणि pandu चं काय? pandu चे पुत्र pandav. पण pandu च्या बाबतीत एक वेगळीच अडचण उपस्थित होते आणि इथे एक वेगळीच katha महाभारतामध्ये आलेली आहे. ती katha कथेची अपरिहार्यता म्हणून व्यास महर्षींनी महाभारतामध्ये सांगितली आहे की pandu नं हुशारीनं स्वतः शोधून काढली आणि ती katha निर्माण केली. या प्रश्नाचं उत्तर काही देता येणार नाही. पण ती katha कशी, तर pandu चा विवाह कुंती बरोबर होतो. याआधी धृतराष्ट्राचे विवाह झालेला असतो तो गांधारी बरोबर, आणि गांधारी आणि dhritarashtra यांचे पुत्र हे kaurav, हे आधी मी सांगितलंच. आता pandu च्या बाबतीत काय होतं, pandu चा पहिला विवाह कुंती बरोबर होतो. विवाहाला 1-2 वर्ष झाली तरी कुंती गर्भधारणा करू शकत नाही, ही गोष्ट सिद्ध होते. त्यानंतर राज्याला वारस आणखीन राजा निपुत्रिक नसला पाहिजे, म्हणून भीष्म पांडूचा दुसरा विवाह करून देतात, तो माद्री बरोबर. पण तिलाही 1-2 वर्ष झाली तरी तिलाही अपत्यप्राप्ती होत नाही, तीही गर्भधारणा करत नाही. आता ही परिस्थिती लक्षात आल्यानंतर भीष्म पांडूचा तिसरा विवाह करून देणार होते की काय हे समजत नाही. पण यावेळी pandu एक वेगळीच katha स्वतःच सांगतो. पुरुषप्रधान संस्कृती, पुरुषप्रधान संस्कृतीमध्ये स्त्रीला गर्भधारणा होत नाही याचा दोष हा सर्वस्वी स्त्रीकडेच असतो, तो तसाच असला पाहिजे. पुरुषाकडे सुद्धा काही दोष असू शकतो आणि त्यामुळं स्त्रीला अपत्यप्राप्ती होऊ शकत नाही. हा विचार आज सुद्धा आपण फारच क्वचित करतो. आज सुद्धा असा विचार करणं धाडसाचं काम. आणि mahabharat काळी भीष्मांच्या मनामध्ये असा विचार आला असेल अशी अपेक्षा चुकीची ठरते. पांडूच दुर्बल असल्यामुळं, लैंगिकदृष्ट्या दुर्बल असल्यामुळं अपत्यप्राप्ती करून घेण्याच्या बाबतीत तोच समर्थ नसल्यामुळं कुंतीला काय किंवा माद्रीला काय अपत्यप्राप्ती होत नाही ही गोष्ट मान्य करणं किंवा ही गोष्ट स्वीकारणं किंवा असा विचार करणं हे त्यापैकी कुणालाच सुचलेलं नसावं. आणि इथं पांडूला कदाचित आपली दुर्बलता माहीत असावी, जाणवलेली असावी, पण हे उघड उघड मान्य करण्याऐवजी तो एक नवीन katha निर्माण करतो. आणि ती katha अशी की तो वनविहारासाठी शिकारीसाठी गेलेला असताना तो एका रतिक्रीडा करत असणाऱ्या हरणांच्या जोडीवर बाण सोडतो. आता हा बाण सोडल्यानंतर त्यातील नर जातीचा जो हरिण असतो तो मरून पडतो आणि मरून पडता पडता तो पांडूला शाप देतो. वास्तविक झालेलं काय होतं की हरिण रूपामध्ये हे हरिण रूपामध्ये किंदम ऋषी असतात. त्यांनी आपल्या योगबलानं, योग सामर्थ्यानं स्वतः आणि आपली पत्नी यांना हरणाचं रूप दिलेलं असतं आणि हरिण रूपामध्ये ते रतिक्रीडा करीत असतात. <coughs> इथं अनेक प्रश्न निर्माण होतात की असे हरिण रूप घेऊन ऋषींना रतिक्रीडा करण्याची काय आवश्यकता होती? मनुष्य रूपातही ते रतिक्रीडा करू शकले असतेच.
पण कदाचित ऋषींच्या मनामध्ये असं तर आलं नसावं की रतिक्रीडा करणं ही प्राणी पातळीवर जाऊन केलेली क्रिया असल्यामुळं ती ऋषींच्या सारख्या व्यक्तीला, मनुष्य योनीतील व्यक्तीला ती शोभत नाही आणि ती हीन आहे आणि ती करायची असेल तर आपण चतुष्पाद प्राण्याचं रूप घेतलं पाहिजे, असा विचार तर ऋषींच्या मनात आला नसेल. या प्रश्नाचं उत्तर काही मी देऊ शकत नाही. पण दुसरा एक प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. तो प्रश्न असा की रतिक्रीडा करत असलेल्या चतुष्पाद प्राण्याला मारणं, त्याचा वध करणं हे क्षम्य ठरतं आणि तोच जर हीच क्रिया, हीच क्रीडा जर द्विपाद प्राणी म्हणजे माणूस करत असेल तर त्याला मारणं अयोग्य, असा विचार pandu करत असेल का? खरं तर हीच क्रिया आणि जर ती पतीपत्नीमधीलच असेल आणि संमतीनं असेल तर हीच क्रीडा चतुष्पाद प्राणी काय, अष्टपाद प्राणी काय किंवा द्विपाद प्राणी काय, कुणीही करत असला तरी ते सारखंच अयोग्य म्हणावं लागेल. पण हे विचार झाले. कथेप्रमाणे काय घडतं तर किंदम ऋषी ही रतिक्रीडा हरिण रूपामध्ये करत असताना मृत्युमुखी पडतात आणि मृत्युमुखी पडत असताना, मरत असताना, मरता मरता ते pandu ला शाप देतात की अशा प्रकारे रतिक्रीडा करत असताना, तो प्रयत्न करत असताना कुठल्याही स्त्रीबरोबर तुझा सुद्धा मृत्यू येईल, तू सुद्धा मरण पावशील. हा शाप मिळाल्यानंतर pandu संन्यास घेण्याचं ठरवतो. आता म्हणजे स्वतःचं लैंगिक दुर्बलता लपवण्याचाही हा एक समाजमान्य प्रकार असू शकतो, पण mahabharat katha तशा प्रकारे विचार करत नाही. तर pandu संन्यास घेण्याचं ठरवल्यानंतर pandu बरोबर त्याच्या दोन्ही पत्नी कुंती आणि माद्री या सुद्धा त्याच्याबरोबर त्याची सेवा करण्यासाठी हिमालयामध्ये जातात. इथं गेल्यानंतर pandu च्या मनामध्ये अपत्यप्राप्ती करण्याचे विचार येतात. वंशवृद्धीसाठी तरी अपत्यप्राप्ती केली पाहिजे, आणखीन राज्यावरचे अधिकार आपल्याला अबाधित ठेवता आले पाहिजे. तसे जर ठेवता आले तर बरं होईल, असाही विचार त्याच्या मनामध्ये येऊ लागलेला असतो. कुठलाही सर्व संग परित्याग केलेला संन्यासी, संन्यास स्वीकारलेला व्यक्ती त्याच्या मनामध्ये असे विचार येणं हे संन्यासीपणाचं लक्षणच नव्हे. पण pandu नं विरक्तीनं संन्यास घेतलेलाच नाही, त्यानं निराशेपोटी संन्यास घेतलेला आहे. त्याचा संन्यास हा खरा संन्यासच नव्हे. आणि मग हा विचार वंशवृद्धीसाठी अपत्यप्राप्ती किंवा राज्याच्या वरील अधिकार अबाधित ठेवण्यासाठी वंशवृद्धी, हा विचार त्याने कुंतीकडे बोलून दाखवल्यानंतर कुंती त्याला सांगते की मी मंत्र सामर्थ्यानं देवतांना आवाहन करू शकते आणि की त्यांच्याकडून अपत्यप्राप्ती करून घेऊ शकते. याला तो संमती देतो. ही संमती मिळाल्यानंतर कुंती आधी यमधर्म्याला आवाहन करते आणि त्याच्याकडून युधिष्ठिराचा जन्म होतो. त्यानंतर देवसेनापती मरुत याला ती आवाहन करते आणि त्यामधून त्यांच्यापासून यमधर्म्या आपल्या मरुतापासून ती भीमाला जन्म देते आणि इंद्रापासून अर्जुनाचा जन्म होतो. हे झाले कुंतीचे तीन पुत्र. माद्रीला सुद्धा हे अपत्य सुख मिळावं म्हणून ती तिला मंत्र देते आणि माद्री याच मंत्राचा उपयोग करून अश्विनी कुमारांना आवाहन करते आणि त्यांच्यापासून तिला नकुल आणि सहदेव हे या दोन पुत्रांचा लाभ होतो. आता हे झाले पाच pandav. पण कुठलंही तर्कशास्त्र वापरलं तरी आता ह्यांना देवपुत्र म्हटलेलं आहे, पण ही पांडूच्या संमतीनं झालेली नियोग प्रथेचाच अवलंब असेल का, ती एक शक्यता आहे. आणि आधीच म्हटल्याप्रमाणे नियोग विधीचा अवलंब करून ज्या अपत्यांचा जन्म होतो त्यांना अधिकृतपणे वंशाचे उत्तराधिकारी, वंशज अशी मान्यता मिळते का, मिळायला हवी का, हा प्रश्न अनुत्तरितच राहतो. आणि मग इथून पुढं काय होतं तर म्हणजे तर्कशास्त्राप्रमाणे म्हटलं तर पाराशर ऋषी हे कुरुवंशाचे नाहीत, व्यास महर्षी कुरुवंशाचे नाहीत आणि त्याच तर्कशास्त्राप्रमाणे kaurav ही कुरुवंशाचे ठरत नाहीत आणि की pandav ही कुरुवंशाचे ठरत नाहीत. pandav तर त्यांचे वंशच बदलून जातात. मग निश्चितपणे जे धर्मक्षेत्री kurukshetra युद्ध खेळलं गेलं हस्तिनापूरच्या सिंहासनासाठी, हस्तिनापूरच्या कुरुवंशाच्या सिंहासनासाठी, ते का खेळलं गेलं? यामध्ये कुरुवंशाचं कोण लढलं तर कोणीच नाही. एकटे भीम होते, bhism होते, एकटे bhism लढले, पण ते तर युद्ध थांबवण्यासाठी लढत होते, युद्ध व्हावं म्हणून ते लढतच नव्हते. मग हे युद्ध झालंच कशासाठी हा प्रश्न उपस्थित होतो. अर्थात त्याचे इतरही अनेक मुद्दे आहेत, पण मूळ मुद्दा हा आहेच की हस्तिनापूरच्या राज्याचे वारस ठरवणं हा मुद्दा त्यामध्ये आहेच. आणि हा मुद्दाच जर युद्धच गैरलागू असेल तर हा मुद्दाही गैरलागू होतो, कारण कुणीच कुरुवंशाचं नाही जे लढलं ते. युद्ध थांबवणारे एकमेव थांबवण्यासाठी लढणारे एकमेव bhism कुरुवंशाचे होते आणि इतर कुणीच कुरुवंशाचं नव्हतं असं मान्य करावं लागेल. धन्यवाद.